किती दिवस चालणार आहे असं? गुप्तधन, पैशांचा पाऊस असल्या भंपक कल्पनांच्या नादाला लागून नरबळीच्या नावाखाली आपण माणसांचे खून करणार? ज्यांचं स्वतःचं काही कर्तृत्व भवितव्य नाही असले खोटारडे बुवा गंडे दोरे बांधून तुमचं भवितव्य उज्ज्वल करणार? आपल्या देशानं विज्ञानाच्या साथीनं थेट चंद्रावर भरारी घेतली आहे आणि आपण जादूटोणा, नग्नपूजा आणि अघोरी मंत्रतंत्र असल्या घाणेरड्या अंधारात अडकलोय. एक साधा पोपट कुठली तरी चिठ्ठी काढून आपलं भविष्य ठरवतोय, म्हणजे आपला स्वकर्तृत्वावर काही विश्वासच नाहीये. हे सगळं थांबलं पाहिजे आणि यासाठी आपल्या सोबत आता उभं आहे महाराष्ट्र शासन. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या वतीनं महाराष्ट्रात नरबळी व इतर अमानुष प्रथांचं समूळ उच्चाटन करण्यासाठी आता अधिनियम करण्यात आलेला आहे. चला, उज्ज्वल भविष्याची सुरुवात करू महाराष्ट्र शासनासोबत.
महाराष्ट्र शासन घेई हा मार्ग उज्ज्वल भविष्याचा.